नमस्कार. आज आपण कलम 16 हिंदू विवाह कायदा या विषयावर चर्चा करणार आहोत. अगदी थोडक्यात तुम्हाला मी समजून सांगणार आहे. कलम 16 यामध्ये अवैध विवाहातून झालेली संतती यांना कोणता अधिकार आहे याबद्दलचे प्रावधान दिलेले आहे. वॉइड आणि वॉइडेबल मॅरेज म्हणजेच अवैध किंवा शून्य विवाहातून जन्मलेल्या मुलांच्या कायदेशीर स्थितीबाबत हे कलम 16 सांगते. कलम 16 प्रमाणे जर एखाद्या परिस्थितीत नवरा बायको यांची कुटुंब न्यायालयातील जे प्रकरण आहे याचा निकाल लागल्यावर जर त्यांचे लग्न अवैध आहे असे ठरवले असेल तर त्या विवाह संबंधातून निर्माण झालेली संतती ही अवैध ठरत नाही, तिची लिजिटिमेसी ही वैध असते आणि म्हणून या संततींना त्यांच्या आईवडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये हक्क मिळण्याचा पूर्ण अधिकार असतो. त्याचप्रमाणे या वैध मानल्या जाणाऱ्या संततींना मात्र अँसिस्ट्रल प्रॉपर्टी म्हणजेच वारसा हक्काने त्यांना कोणताही अधिकार प्राप्त झालेला नसतो. अशाच प्रकारची माहिती मिळवण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.